Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज मस्त ऊन पडलंय सकाळी सकाळी. दोन तीन दिवस आभाळामुळे ऊनच नव्हतं पडत. दीदी कोबी चिरत आहे. आज कोबीची भाजी करायची आम्हाला आणि इथं आमच्यासाठी दूध गार करते.
मिरच्याचं बी काढी, मिरच्या टाक, मिरच्याचं बी टाकायचं आहे आता.
हां का?
रोप लावायला आता पाऊस पडला तर रोप लावायला येईल.
हां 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 घरच्या मिरच्यांचं, ज्या आधी आपण लावल्या होत्या त्या मिरच्यांचं बी ना.
हां, घरच्या मिरच्यांचं. हां. हां हां, भारी मिरच्या या. त्याचं बी बी तयार करून लावायचं.
हां, तिखट पण आहे. हम्म. इथं आम्ही मिरच्या लावल्या होत्या मागच्या वेळेस, त्याच मिरच्यांचं बी आहे. आत्यांनी तेच बी काढलं, त्या वाळवलेल्या होत्या ना, लाल झाल्यामुळे त्या वाळवल्या आणि आम्ही ते घरी वापरायसाठी जे लाल तिखट बनवतो ना, तर आम्ही त्याच मिरच्यांचं बनवलं होतं. त्याच्या काही मिरच्या होत्या ना, तर त्याचं बी आत्यांनी आता परत टाकलंय. मग त्याचं रोप येईन आणि परत त्याच्या मिरच्या लावायच्या. मग त्याच्यासाठी आत्या ते बी काढत होत्या. दीदींनी मस्त कोबीची भाजी केली आहे आणि चपात्या करते आता त्या. तर आमचं आता सगळं कामावरून झालंय, स्वयंपाक झालाय, कपडे पण धुवून झाले माझे आणि किचन पण क्लीन करून झाले आता. हे बघा, मस्त क्लीन करून घेतलंय सगळं. काय करताय?
छावा होतोय.
काय
छावा.
कितव्यांदा बघते? चौथ्यांदा.
काल रात्री दादाला पाहायला लावला होता.
हो, दादांना पाहायचं होतं.
दादा तिने अर्ध्यातच बंद केला, त्यांना झोपायचं होतं. मग म्हणलं पूर्ण करून.
हम्म. तुम्ही कावर पूर्ण करते? दादांना पाहायचंय.
मला इंटरेस्ट आल्यावर मी पूर्ण करत असतो ती गोष्ट.
अच्छा. दोन तीन दिवस पाऊस पडला तर सगळीकडे हिरवं होऊन गेलं, नाही तर उन्हाळ्यात आमच्याकडं सगळीकडं कुठंच हिरवं दिसत नाही. आता दोन तीन दिवस पाऊस पडला ना तर सगळीकडे हिरवं झाले. हे बघा, लगेच छोटं छोटं गवत उगायला लागले आणि याला पण फुलं नव्हते, पाऊस पडला लगेच याला पण फुलं आली. आत्या आणि दादा चालले लग्नाला, आम्ही चौघच आहे आता घरी.
उद्याचे कपडे
उद्या पण नाही येणार ना ते?
उद्या येतील सगळ्यांना
ते उद्या येतील, आज नाही येणार.
मोठ्याने बोलत,
<laughs>
थोडं मोठ्याने बोलत जा श्रुती.
हां.
दादाला घाबरते.
हा, मला
<laughs> आमचा हा नवीन वॉटरप्रूफ दरवाजा आहे ना, त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी इनोव्हेशन केलंय आणि त्याला खाली लाकूड बसवून काहीतरी केलंय. काय केलंय हो?
हो, काय केलंय तुम्ही?
हा
काय केलं?
लाकूड बसवलं ते सारखं सारखं जायला यायला अडचण होत होती ना आपल्याला, परत त्याच्यावर विटा ठेवायला पण अडचण येते.
हां म्हणजे हां, पाऊस आला का तेव्हाच खाली सोडायचं ना. झालं डन, दोन मिनिटात.
ओके.
आत्ता जेवायला आम्ही दोघीच आहे, त्या तिघांची जेवणं झाली, आम्ही दोघी जेवतोय आता. माझ्या पार्लरमध्ये गुड्डी दीदी आले आता इथं माझ्या पार्लरमध्ये.
परत सांग.
असं काय पार्लर नाही, पण असंच त्या बसल्या होत्या, मग हेअरस्टाईल करून पाहते, त्यांना मजा वाटते. परत काढताय.
हा, मस्त झाली.
कशी आली हेअरस्टाईल आमची? अशीच का केली टाइमपास.
हो हो, खूपच छान झाली बरं का. नाही नाही, छान झाली.
याचे याचे चार्जेस द्यावा लागेल बरं का.
मला स्ट्रेट केस करून द्या, मग मी चार्जेस करून देते तुमचे
तुम्हाला चांगलं स्ट्रेट देतो ना करू.
देतो करून.
काठी घ्या.
काठी घ्या, तुमचे केस काय तुम्हाला पण आम्ही स्ट्रेट करू. कसं वाटतंय तुम्हाला?
इतकं छान वाटतंय, मस्त मालिश झाल्यासारखं सुद्धा वाटतंय. झोप येते डायरेक्ट मला.
हो, तेवढं पेमेंटचं पहा मग आता.
पाठवून दे तेवढं पेमेंट.
हो,
मस्त झाली ग.
मस्त आली का? Thank you.
हम्म.
आम्हाला कॅडबरी घेऊन आले.
लहान आहे मला. मला
आज इतकं गरम होतंय खूप. ऊन ऊन नाही म्हणता येणार, ऊन नाही आहे, आभाळ आहे, त्याच्यामुळे इतकं गरम होतंय. पाऊस होऊन गेलाय ना, पावसामुळे खूप गरम होतंय आता. ओ, तुमच्यासाठी कॅडबरी घेऊन आले,
कोणी आणली?
गुड्डी दीदीनं दिली होती.
मला नाही खायची पण आता.
नंतर आमच्या घरी पाहुणे आले, खूप लांबून नागपूरवरून आले, आमच्या मामाचे मुलं रश्मी आणि देऊ. हाय करा.
हाय.
यो.
आणि आंबा पाहुण्यांना दिला, पाहुण्यांच्या आधी घरचेच बसले.
या ना, बसा.
काय मला नको दाखवू तुझे. बस ना, तुम्ही पण बसा.
बसा
यांनी खाल्ला.
हम्म अगोदर म्हणे नाही खायचं म्हणे,
आता.
नाही नाही
पटापट खाऊन घेतलं. डेंजर पाहुणे हो.
पाहुण्यांसाठी का आपल्यावरून पाहुण्यांना बोलणे पण आहे.
हम्म.
खाकरा खा रे, खाकरा पण टेस्ट आहे.
खूप जोरात पाऊस चालू झालाय. इतकं वारं सुटलं होतं आधी आणि आता इतका पाऊस आहे, वारं पण खूप आहे, त्याच्यामुळे पाऊस बघा सगळा मध्ये येतोय. हे बघ, आम्ही भेळ खातोय आता. आम्हाला तिघांना एक ताट आहे आणि यांची सेपरेट आहे, कारण यांना कांदा टोमॅटो लागतो म्हणून, आणि आम्हाला ते आवडत नाही.
ठीक आहे, एवढी मोठी आपली चाळ आहे, एवढं मोठं शेड आहे, तिथं बसायचं सोडून देतो, दरवाजा देऊन बसतो.
लाड.
इथे
सुद्धा लाजायचं नाही.
मी खाऊ का तुझ्यापर्यंत थोडंसं?
लाडाचं आहे ना ते आपल्या तिघांसाठी.
हा, तुम्हाला बी प्लेट बसा.
हम्म.
हा, मस्त भेळ.
आमचा चहा वगैरे झालाय, आता स्वयंपाक करतोय. मी चपात्या करते आणि दीदी भेंडी कापताय आणि आमच्या ननंदबाई आमच्यावर लक्ष ठेवायला आलेले.
भेंडी. हो, त्या म्हणे आज तुमची सासू नाही, मी येऊन बसते म्हणे.
तर मी तुमच्यावर. हां,
त्याच्यामुळे मग पोरं पण खाली आलेच लगेच.
तुमची झाली का सुट्टी? हो, सुट्टी झाली का?
खात्या का नाही खात्या पाहायला गेले त्या.
हो ना बाया.
खाते का नाही, काम करीत आहे का नाही.
आज आमच्याकडे लाईट नाही पावसामुळं आणि जेवायला आम्ही तिघंच आहे, आत्या ते पण नाही आहे आणि दादांची मीटिंग आहे.
मीटिंग चालू आहे, मीटिंग
<laughs>
केली आहे, मीटिंग मीटिंग.
हलवा मीटिंग मीटिंग.
या जेवायला.
या जेवायला सगळे. झोपायला आलोय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.